Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला गव्हाच्या पिठीचे लाडू बांधून दाखवतो. हा ना 2018चा गहू आहे, जुना, 7 वर्षाचा. आणि असे जुन्या गव्हाचे लाडू बांधले की एकदम सुपर छान पीठ पडतं याचं. आता याला मी मीठ, एवढं मीठ, तेल, पाणी लावून 2 दिवस बांधून ठेवणार आणि मग दळून आणणार. आणि मग कसे लाडू बांधायचे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. एवढं पाणी घेतलं, एवढं तेल घेतलं, एवढं मीठ घेतलं. तेल, पाणी, मीठ 2 दिवस बांधून ठेवलं की पिठी मस्त पडते. मग कपड्याने गाळायची, छान लाडू होतात, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, एवढे सुंदर लाडू होतात ते. आता असं बांधून ठेवायचं 2 दिवस. टाकले, आता बांधून ठेवते. गहू आता या कपड्यात बांधले 2 दिवसासाठी, नंतर दळून आणले. तुम्हाला गहू दाखवले होते ना लाडूसाठी, 2 दिवस बांधून ठेवले आणि ते आता दळून आणले. आणि त्याला असं कपड्याने गाळायचं. आपल्याला पिठीचे लाडू बांधायचे तेव्हा असं कापड बघायचं, ओढणी बिडणी पातळ, आणि असं बांधायचं आणि त्याच्यात गाळायचं. म्हणजे खाली नुसतं पीठ पडतं, वरती हा कोंडा निघतो. हा नाही घ्यायचं, बारीक पीठ असतं ना तेच घ्यायचं फक्त. याला म्हणतात पिठीचे लाडू. हे असे काढायचं. एवढं पीठ गाळलं कपड्याने, एवढं निघालं. आता हे मापायचं आणि त्याची अर्धी साखर घ्यायची, बस. 3 पावशेर पीठ जर असेल तर 1 पावशेरच साखर घ्यायची. 200 ग्रॅम डिंक घेतला, अर्धा किलो तूप आणि वेलची. खोबरं गरम करून घ्यायचं.
थोडं गरम करायचं, जाळायचं नाही. खोबरं आणि मग लाडूमध्ये टाकायचं. वेलची आणि त्याच्यात थोडी साखर. डिंक असा तळून घ्यायचा आणि मी खोबरं आणि डिंक एकत्र बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यात पिठात टाकायचं. पीठ भाजायचं नाही, पण गरम तूप टाकायचं फक्त त्याच्यावर. डिंक आहे ना, असा बारीक चुरा करून घ्यायचा, तळलेला आहे ना. आता याचे लाडू बांधायचे. गरम गरम तूप ओतायचं, पीठ भाजायचं नाही पण कच्चच ठेवायचं आणि त्याच्यावर हे गरम तूप टाकून द्यायचं. पिठावर गरम तूप टाकायचं. बारीक केलंय बघा, भाजलं आणि बारीक केलं. डिंक बारीक करून घेतला, असं दाबून वाटीने म्हणा कशाने दाबून असं एकत्र बारीक करायचं. साखर आपण दळली ना, ही साखर टाकायची आता. एक जीव करायचं. झाले लाडू. आता लाडू बांधायचे. साखर, खोबरं, वेलची, डिंक हे सगळे गरम करून मिक्सरमध्ये काढायचं आणि असं, आणि गरम तूप ओतायचं पिठात, म्हणून याला पिठीचे लाडू म्हणतात. डिंक नाही काढायचा मिक्सरमध्ये, वाटीने असं असं दाबलं तरी तो दाबला जातो.
हे बघा, मी आता तुम्हाला गव्हाच्या पिठीचे लाडू बांधून दाखवले. कसे बांधले सगळं दाखवलं. डिंक, खोबरं, साखर, वेलची हे सगळं बारीक केलं आणि तूप गरम करून पिठात टाकलं आणि मग सगळं एकत्र कालवलं. काय काय टाकलं ते दाखवलं, कुठली पद्धत केली ती पण दाखवली, कसे केले ते पण दाखवले. चव सांगा, कमेंट करा आणि लाईक करा.